Hello friends, good morning. So आज आपण चाललो आहे वॉकिंगला. दररोज सकाळी मी वॉकिंगला जातो. आपल्या जवळच एक PWD ground आहे, तिथेच जाऊया आपण. इथे बघा एक साई मंदिर आहे.
आज बरी आहे का मग?
हा हा, बरी झाली आता. आपण आलोय आता सागर आणि अथर्वकडे. बघू कुठं बसलेत.
हॅलो.
नाही, इकडे बसले का?
हो. हा.
चला जाऊ. चला,
चला.
गाईस, मित्रांनो, खूप सारी थंडी इथं, सहन होत नाही.
आम्ही आलो इकडे आता चालायला. एकदम मस्त वातावरण झालंय सगळं, सगळं गार थंडी एकदम.
ग्राउंडवर.
काल एवढी थंडी काही नव्हती,
पावसामुळे वाढली.
पावसामुळे वाढली. काल दुपारी खूप पाऊस झाला. तर बघू, आम्ही दररोज येतोच चालायला. आज नेमकं चिखल आहे सगळीकडे.
चिखल झालाय.
मग इथे एक कोरडी जागा सापडली, तेवढ्या जागेत फिरतोय आता.
तेवढ्या जागेत फिरून येऊया.
हे एरियात एवढंच एक ग्राउंड आहे PWDचं. पूर्ण एरियात ग्राउंडच नाही आहे दुसरं कोणतं. सगळे लोक इथंच येतात फोर व्हीलर शिकायला, क्रिकेट खेळायला.
जास्त तर क्रिकेटसाठीच वापरतात ग्राउंड.
इथे एक कुस्तीचा आखाडा आहे, हे बघा. तर कुस्तीच्या मॅच पण होत राहतात. खेळायची का कुस्ती?
नाही बाबा.
खूप जास्त चिखल झालं आहे इथं, पण काही पर्यायच नाही आता. गार्डनमध्ये पण सगळे खेळायला आले आहेत सर, तिथेही चालता येत नाही.
काही जण कुत्र्यांना फिरवायला घेऊन येतात सकाळी मॉर्निंग वॉक.
हे बघा,
कालपर्यंत एवढी थंडी नसलेली, आज इतकी थंडी.
अरे, तिथे भिंत करतायत आता.
हा, तिथं भिंतीचं काम चालू आहे.
आधी पूर्ण ओपन होतं तिथं, पण आता
हा.
बंद करतायत.
बंद करून टाकतायत ते सगळं.
पाण्याची टाकी आपण बघू शकता इथे मागे.
क्रिकेट सुरू झालंय, हे लोक जमायला लागले तिथं. माझ्या मागं बघा, लोक आलेत आता. त्यांचा क्रिकेट मॅच दररोज असतात तिथे, ते सुरू होतील आता.
पावसामुळे थोडे कमी आहेत सगळेजण, नाही तर मग सकाळी ह्या टाइम मध्ये येतात सगळेजण.
नाही तर दररोज असतात पण तसे. हां, बघू, जाऊ आता. आपली गाडी जिथे लावली तिथे जाऊ आता. गाडी लॉक केली का नाही मला आठवतच नाही. हे इथं गाडी लावली आहे, आहे आपली गाडी जागेवर. तर आत्ता मला दिसलं गाडीमध्ये पेट्रोल खूप कमी आहे, त्यामुळे आता पेट्रोल भरायला जायचं आहे. खूप दिवस टाकू टाकू म्हणतोय पण ते तसंच राहतंय. नेमकंच पेट्रोल भरायला आलोय,
आणि लाईट गेली.
लाईटच गेली इथे. तर किती वेळ लागेल काय माहिती.
लाईट नसल्यामुळं पेट्रोल भरता येत नाही. आता तिथे लाईट नव्हती पेट्रोल पंपवर, तर आम्ही घरी चाललो, नंतर कधीतरी बघू आम्ही पेट्रोल भरायचं.
मला होतोय त्रास खूप, आजारी पडलोय. आता दवाखान्यात चाललोय, बघू डॉक्टर काय म्हणतायत. तुझ्यामुळे नेमकंच आजारी पडलो मी.
हा ना.
तुझं बरं झालं आणि मला पण.
व्हायरल सगळ्यांना काही केलं तरी होतच.
हा ना, बघू जाऊ आता डॉक्टरकडे, काय म्हणतो बघू.
हा.
बघू आलोय आता, डॉक्टर आहेत की नाही कळना. इथेच आहे, फर्स्ट फर्स्ट फ्लोअरलाच आहे. आत्ता 10 वाजले. तर आत्ताच डॉक्टरकडे जाऊन आलो. डॉक्टर म्हटले की 101 ताप आहे, थोडे मेडिसिन्स दिलेत
आणि इंजेक्शन पण दिलंय.
आणि इंजेक्शन पण घेतले. ठीक आहे.
इंजेक्शननी लगेच फरक पडेल. हा.
बघू आता प्रिंट तर काढायची आहे.
हं.
प्रिंटचं दुकान इथंच कुठं तरी आहे.
इथंच होतं पुढं कुठं तरी.
कुठेच आहे, पुढेच आहे.
हा हा, ते बघ तिथे.
ठीक आहे, पण प्रिंट काढू हॉल तिकीटची.
हा.
तर प्रिंट तर घेतली आहे, झाले आता सगळे कामं,
आता घरी जाऊ.
घरी जाऊ आता. हे बघा, डॉक्टरने दिल्यात 1 2 3 4 गोळ्या दिल्यात आणि जवळपास 3 दिवसाचा कोर्स दिलाय. आता गोळ्या खातो मी आणि त्यानंतर मस्तपैकी पराठा खातो आणि आराम करतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.